घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
सांगलीची जागा काँग्रेसकडेच राहील, आमदार विश्वजीत कदम यांची स्पष्टोक्ती. महाविकास आघाडीच्या जागावाटपात सांगली लोकसभा काँग्रेसचे विशाल पाटील यांच्याऐवजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून पैलवान चंद्रहार पाटील यांना देण्याबाबत जोरदार चर्चा माध्यमातून सुरू आहेत. सांगली लोकसभेच्या जागेबाबत उलटसुलट चर्चा केली जात आहे. याबाबत कडेगाव येथे पत्रकार परिषदेत आमदार विश्वजीत कदम यांना विचारले असता ते म्हणाले, सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचाच आहे, तुम्ही कामाला लागा असा स्पष्ट निरोप आम्हाला मिळाला आहे. सध्या काही बातम्या पेरल्या जात आहेत, काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्याने संभ्रमित होऊ नये. सांगली काँग्रेसच लढेल, आमदार विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वात आम्ही ताकदीने लढू, असे काँग्रेसच्या उमेदवारीचे दावेदार विशाल पाटील यांनी स्पष्ट केले.
सगळेजण इथं आलात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आता तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील विचारा. सांगलीची जागा काँग्रेसकडे नाही, काही टेन्शन घेऊ नका.
म्हणजे हाताच्या चिन्हावर राहील का?
हाताच्या चिन्हावर राहणार. खूप कॉन्फिडन्स आहे बघा माझ्या, तुम्ही काळजी करू नका.
उंची.
त्यावर बरंच काही मला बोलायचं आहे, पण ते योग्य वेळेस बोलेल, आज नाही. आता आमची बातमी राहायची बाजूला, तेवढीच ब्रेकिंग न्यूज चालायची.